नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज मी सादर करणार आहे ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली 17वी कविता. कवितेचं नाव आहे शिट्टी. शिट्टी ही अत्यंत साध्या पण बोलक्या चित्रातून प्रेरणा घेत केलेली कविता आहे. Minimalistic painting अर्थातच किमानतावादी चित्रशैली ही अशी एक चित्रशैली आहे ज्याच्यामध्ये फक्त अत्यावश्यक तपशिलांनाच स्थान दिलं जातं आणि त्यामुळे प्रत्येक रेषान रेषा बोलकी होते. हे जे चित्र तुम्ही बघताय त्या चित्राचा चित्रकार हा खरा अनोळखी आहे. हे एक अननोन चित्र आहे आणि या चित्रामध्ये आपल्याला एक मुलगी दिसतीये, पण ती जितकी दिसतीये तितकीच ती दिसत नाहीये. तिचं शरीर हे असं अर्धवटरित्या ड्रॉ केलेलं आहे, अपूर्ण आहे आणि ती स्वतःलाच जणू मिठीत घेत आहे आणि एक प्रकारे स्वतःभोवती एक कवच निर्माण करत आहे असा आपल्याला भास होतो. या गूढ मिठीतून तिचा स्वतःशीच चाललेला एक निरंतर लढा देखील आपल्याला उलगडत जातो. या चित्रामध्ये एक गूढ प्रकारची शांतता देखील आहे, जी अचानकपणे ऐकू आलेल्या इंजिनाच्या शिट्टीसारखी आतून एकदम हलवून टाकते, अस्वस्थ करते. आणि या चित्रामध्ये कोणतीही पार्श्वभूमी नाही, या चित्राला कुठलंच बॅकग्राऊंड नाहीये, त्यामुळे फक्त ही जी काल्पनिक पात्र आपल्याला दिसतायत आणि त्यांचं जे अधुरं अस्तित्व आपल्याला दिसतंय त्या अधुरेपणातच त्या भावना या ठळकपणे जाणवतात असं मला वाटतं. मंडळी, यावर्षी माझी मोठी मुलगी श्रिया कॉलेजला जाण्यासाठी घरातून बाहेर पडली आहे आणि त्या संदर्भात माझ्या मनात आलेल्या भावना आणि त्या त्या भावनांना अनुषंगून केलेली ही कविता आहे शिट्टी. आणि म्हणूनच मला असं वाटतं की शिट्टी ही कविता या चित्रातला मौनाचा, एकाकीपणाचा आणि स्वतःच्या शोधाचा एक अधोरेखित आवाज आहे. तर सादर करतो Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवरची 17वी कविता. कवितेचं नाव आहे शिट्टी. जाशील दूर निघुनी कधीही, जाशील दूर निघुनी कधीही, सारखी सारखी भीती वाटते. जाशील दूर निघुनी कधीही, सारखी सारखी भीती वाटते. इच्छा लाटेला धरून ठेवण्याची, काय सांगू किती वाटते. जाशील दूर निघुनी कधीही, सारखी सारखी भीती वाटते. इच्छा लाटेला धरून ठेवण्याची, काय सांगू किती वाटते.
करून घेतो स्वतःला बंदिस्त मी, करून घेतो स्वतःला बंदिस्त मी त्या घट्ट झाकणाच्या डब्यासारखा. करून घेतो स्वतःला बंदिस्त मी त्या घट्ट झाकणाच्या डब्यासारखा. मनी उठते काहूर जेव्हा त्या इंजिनाची शिटी वाजते. करून घेतो स्वतःला बंदिस्त मी त्या घट्ट झाकणाच्या डब्यासारखा. मनी उठते काहूर जेव्हा त्या इंजिनाची शिटी वाजते. मोजीत बसतो चांदण्या आता, मोजीत बसतो चांदण्या आता, चांद उगवेल या आशेने. मोजीत बसतो चांदण्या आता, चांद उगवेल या आशेने. किनाऱ्यालाही ना कसली किनार आता, रातही नभी रीती वाटते, रातही नभी रीती वाटते. धन्यवाद मंडळी. कविता कशी वाटली ते अभिप्राय देऊन जरूर सांगा. आणि हो, तुम्ही जर अजून या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कवितेला लाईक करा आणि आपल्या आप्तस्वकीयांबरोबर ही कविता शेअर देखील करा. आता भेटूया पुढल्या भागात, तोवर धन्यवाद.